स्टेशनला उतरून सागर कॅब बुक करतो. स्वराला घरी सोडून तो पण घरी जातो. घरी जातच आई बाबांना आवाज देतो. आईला तर खूप आनंद होतो आणि काय रे स्वरा कुठे आहे? अगं आई तिला आधी घरी सोडलं आणि मी आपल्या इथे आलो. बाळा प्रवास कसा झाला? काही त्रास तर नाही झाला ना? नाही गं आई, प्रवास छान झाला. तोच त्याला स्वराची आठवण येते आणि तो शांत होतो. ए युक्ता, दादाला पाणी आण गं. हो आलेच आई. युक्ता पाणी घेऊन येते. त्याला बघून म्हणते, दादा तब्येतीकडे लक्ष नाही देत ना तू? बघ कसा दिसतोय. युक्ता काहीही बोलू नकोस, मी जसा आहे तसाच आहे. माझ्यात काहीही बदल झाला नाहीये. त्या बहीण भावाची नोकझोक चालू होते. आई त्या दोघांना शांत करतात आणि सागरला म्हणतात, तू फ्रेश हो, मी मस्त चहा ठेवते. आई प्लीज चहा नको ठेवू, मी थोडा वेळ आराम करतो. ट्रेनमध्ये नीट झोपता पण नाही आलं. का झोपला नाहीस दादा? स्वरा आणि तू काय पूर्ण रात्र बोलत होतेस का? नाही गं, बोललो नाही. ती मस्त माझ्या खांद्यावर डोकं टेकवून झोपली होती, त्यामुळे झोप नाही झाली. तो बोलायच्या धुंदीत बोलून गेला आणि त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याचं बोलणं ऐकून युक्ता आणि मायाताई एकमेकांकडे पाहायला लागल्या. आई चिमटा काढ गं मला, मी स्वप्नात तर नाही ऐकलं ना? नाही गं, स्वप्न नाही, खरं बोलला तो. आता तू त्याला चिडवू नकोस, नाहीतर पुन्हा भडकायचा तुझ्यावर. हो गं मदर इंडिया, नाही चिडवत. आणि त्या पण त्यांचं काम करायला निघून जातात. केतनच्या लग्नाची तयारी सुरू होती. लग्नाची शॉपिंग करायची म्हणून सगळे सोबतच जातात. सागरला जाण्यात काही रस नव्हता, पण तो त्याच्या आईबाबा आणि दादांसाठी गेला होता. सगळे आपापल्या पसंतीचे कपडे घेत होते. युक्ता पण घागरा आणि दुसरे ड्रेस घेत होती. स्वरा पण तिच्या लग्नाची शॉपिंग करत होती. घागरा, नऊवारी, डिझायनर साड्या असे बरेच काय काय स्वराने घेतले होते. सागर स्वराकडे पाहत होता. खरं तर मनातून त्याची चिडचिड होत होती, पण त्याला कळत नव्हतं की त्याची चिडचिड का होत आहे ते. तोच सागरची आई सागरला आवाज देते, सागर तुला नाही घ्यायचे का कपडे? हो घेतो आई. आणि सागर त्याचे कपडे पाहायला दुसऱ्या सेक्शनमध्ये जातो. तो पण मस्त शेरवानी घेतो आणि एक दोन फॉर्मल ड्रेस आणि कोट घेतो. त्याला कपडे ट्राय करायचे असतात म्हणून तो रूममध्ये जातो. स्वराला पण एक वन पीस ट्राय करायचा असतो म्हणून ती पण रूमजवळ येते. सागर ज्या रूममध्ये ट्राय करत असतो त्या रूमचा लॉक खराब झालेला असतो. म्हणून दरवाजा उघडाच असतो. स्वराला वाटतं तिथे कुणीच नाहीये. ती पण रूमजवळ येते. सागर ज्या रूममध्ये ट्राय करत असतो त्या रूमचं लॉक खराब झालेलं असतं म्हणून दरवाजा उघडा असतो. स्वराला वाटतं तिथे कुणीच नाहीये. ती पण त्या रूममध्ये जायचा विचार करते. ती आत येते आणि पाहते तर सागर शर्टलेस असतो. त्याला तसं बघून स्वरा पाठमोरी उभी राहून म्हणते, तू काय करतोय इथे? आणि लॉक करायचं ना? ए स्वरा, मला पण काही दरवाजा ओपन ठेवायची हौस नाहीये, पण तिकडे बघ त्याचं लॉक खराब आहे.
ते सॉरी सागर, मला वाटलं इथे कोणी नाहीये म्हणून मी न चेक करता आत आले. स्वरा तू आधीपासून अशीच आहे. त्यांचं जोरदार भांडण चालू असतं. त्यांचा आवाज ऐकून आई आणि युक्ता तिथे येतात आणि त्या दोघांना समजावतात. तसे दोघे शांत होतात. बाहेर आल्यावर आई दोघांना म्हणतात, तुम्ही कधी सुधारणार काय माहिती, आता लग्न होतील रे तुमची आणि किती भांडण करतात तुम्ही. आणि सागर स्वराकडून चूक झाली असेल पण त्यात तुझी पण चूक असू शकते ना. अगं आई तू मला का बोलते आता? बरं चला शॉपिंग झाली असेल तर घरी जाऊया. आणि ते सगळे सामान घेऊन घरी जायला निघतात. घरी लग्नाची तयारी चालू होती. सगळे बिझी होते. लग्नाची तारीख पण जवळ येत असते. आज स्वराची एंगेजमेंट असते. खरं तर स्वरा आनंदी नव्हती पण तिचा नाईलाज होता. पण तिच्या आईबाबांसाठी ती खुश राहायचा प्रयत्न करत होती. स्वराची एंगेजमेंट चांगल्या प्रकारे पार पडते. इकडे केतनच्या हळदीची तयारी चालू होते. संध्याकाळची हळद होती. स्वरा आणि तिची फॅमिली सागरकडे राहायला आले होते. काही वेळाने हळदीचा कार्यक्रम चालू झाला. एक एक करून केतनला हळद लावत होते. स्वरा पण केतनदाला हळद लावते. स्वराने आज येलो कलरचा टू पीस घातलेला होता. त्यात ती खूप सुंदर दिसत होती. सागर तर स्वराला पाहण्यात गुंग होता. केतन सागरला आवाज देतो, सागर तू नाही लावणार का मला हळद? पण आपल्या हिरोचे लक्षच नसते. केतन पुन्हा आवाज देतो तसं सागर भानावर येतो आणि केतनदाला हळद लावायला जातो. केतन सागरला म्हणतो, हळदीमध्ये कुणी मिळाली का? एवढा गुंग होऊन कोणाला पाहत होता? सागर नाही दा, कुठे काही, मी तर ते डेकोरेशन नीट झाले की नाही ते चेक करत होतो. सागर मला वाटलं का मुलीच्या प्रेमात पडला की काय. दादा ते या जन्मात तर शक्य नाही. सागर त्याला हळद लावून बाजूला होतो. सागर गेल्यावर केतन मनात म्हणतो, सागर जेव्हा तू प्रेमात पडशील ना तेव्हा तुला समजेल प्रेम केल्याने आयुष्य किती सुंदर होतं ते. आणि मला खात्री आहे तू पण नक्की प्रेमात पडशील आणि तुझ्या बायकोवर तुझ्यापेक्षा जास्त प्रेम करशील. खूप प्रेमाने जपशील तिला. एक दिवस येईल माझ्या छोट्या भावा तुझ्या आयुष्यात तुझ्या प्रेमाचा. स्वरा सागरला इग्नोर करत होती आणि सागरला स्वराचा राग येत होता कारण ती त्याला इग्नोर करतेय हे त्याला आवडत नव्हतं. पण तो स्वतःला सावरत म्हणतो, ती मला इग्नोर करते ते तर चांगलंच आहे ना, मग तुला का राग येतोय सागर? आणि असंही तिची एंगेजमेंट झाली आहे. त्याचे विचार झटकून तो दुसरं काम करायला लागतो. हळदीचं फंक्शन आटपून सगळे गप्पा मारत असतात. स्वराची आई म्हणते, हळदीचा प्रोग्राम खूप छान झाला. हो अगं सगळं काही मुलांनी मॅनेज केलं होतं तसंच झालं. आपली मुलं खूप समजून घेतात एकमेकांना. हो आपली मुलं आहेच तशी एकमेकांना जीव लावणारी. हां फक्त सागर आणि स्वरा सोडले तर. असं बोलता सगळे हसतात. स्वराची आई सागरकडे बघून म्हणते, आपल्या सागरसाठी पण कोणीतरी सुंदर मुलगी शोधून ठेवली असेल देवाने. आपला सागर पण हँडसम आहे दिसायला. स्वरा आईचं बोलणं ऐकून मनात म्हणते, या आकडूची जी कोणी बायको होईल ना त्या बिचारीची तर कीव येते मला.
हा एवढा तापट स्वभावाचा आहे ती त्याची बायको त्याच्याजवळ यायला पण घाबरेल. नेहमी तिच्यावर ओरडत राहील हा आकडू. मायाताईंचं लक्ष स्वराकडे जातं. ती रागात सागरकडे पाहत असते. आतूला समजतं हिचा राग अजून काही गेला नाहीये म्हणून त्या तिची मस्करी घेत म्हणतात, स्वरा. हां आतू काय? स्वरा, तुझं लग्न जर तुषारसोबत ठरलं नसतं ना तर मी तुझं लग्न माझ्या सागरसोबत नक्की लावलं असतं. स्वरा आत्याकडे रागाने पाहत दोघं हात जोडून म्हणते, आतू मी तुझं सगळं ऐकलं असतं पण या मॉन्स्टरसोबत लग्न ते मी अजिबात केलं नसतं. Thank you देवा, तू मला वाचवलं. तिचं बोलणं ऐकून सगळे हसतात. तोच युक्ता म्हणते, आई जर या दोघांचं लग्न झालं असतं तर यांनी संसार कमी आणि भांडण जास्त केलं असतं. तिला एक एक करून सगळे चिडवू लागले. स्वरा पाय आपटत तिथून निघून गेली. आतू तिला आवाज देतात, अगं स्वरू एवढं मनाला नको लावूस, आम्ही तर चिडवतोय तुला. थोड्या वेळाने सगळे झोपायला निघून जातात. दुसऱ्या दिवशी स्वराच्या बाबांना तुषारच्या बाबांचा फोन येतो. तुषारला बाहेरच्या देशात जायचं आहे तर आपण 3 ते 4 दिवसात लग्न आटपू. स्वराचे बाबा शांततेत ऐकत हो म्हणतात. त्यांना काहीच कळत नाही. ते बोलून फोन ठेवतात आणि घरात सगळ्यांना सांगतात. आता एवढ्या लवकर लग्नाची तयारी कशी करायची? स्वराच्या बाबांना टेन्शन येतं. मायाताई दादांना सांभाळत, दादा काळजी करू नकोस, होईल सगळं मॅनेज. स्वरा तर ऐकून सुन्न झाली होती. तिला काय करावं काहीच कळत नव्हतं. लग्नाला अजून उशीर होता म्हणून ती रिलॅक्स होती पण असं अचानक चेंज झाल्यामुळे तिला टेन्शन आलं होतं. ती मनातच देवाचं नाव घेत म्हणते, देवा माझ्या लाईफमध्ये काय सुरू आहे आणि पुढे काय होणार आहे. तिचे डोळे भरून येतात. सागरला पण तुषारच्या घरच्यांचा राग येत होता. असं काय चेंज करू शकता हे लोकं? तो त्याच्या बाबांना म्हणतो, बाबा असं कुणी करतं का? एवढी काय घाई आहे तिकडच्या लोकांना? आणि त्या स्वराचा तर विचार करा. मामा मामी तुम्ही विचार करून निर्णय घ्या. शेवटी प्रश्न स्वराच्या आयुष्याचा आहे. मायाताई सागरला शांत करत म्हणतात, अरे मामा मुलीकडचे आहेत, ते काहीही बोलू शकत नाही आणि तुम्ही दोघं किती भांडण करतात. पण तुला तिच्याबद्दल काळजी वाटत आहे हे बघून मला खूप बरं वाटलं सागर. दुसऱ्या दिवशी सगळे स्वराच्या घरी येतात आणि लग्नाची तयारी करायला मदत करतात. स्वराचा मेहंदीचा कार्यक्रम असतो. सागर सगळं काही पाहत असतो. सागर काम करता करता स्वराकडे पाहत होता. तिचा पडलेला चेहरा बघून त्याला खूप वाईट वाटत होतं. त्याला समजत तर होतं पण तो काहीही करू शकत नव्हता. त्याने दुसरीकडे लक्ष विचलित केलं. आज केतनचं लग्न होतं. सगळे आनंदी होते फक्त स्वरा सोडून. तिच्या चेहऱ्यावरचं हसूच गायब झालं होतं. सागरच्या तर आधीच लक्षात आलं होतं पण आज स्वराला बघून युक्ताच्या पण लक्षात येतं. ती स्वराला विचारते, स्वरा काय झालं? तू खूप नाराज दिसते. तुला लग्न नाही करायचे का? युक्ता मला काहीच कळत नाहीये. जाऊ दे, सोड तो विषय. आणि ती निघून जाते. दुसऱ्या दिवशी स्वराच्या लग्नाची तयारी सुरू असते. स्वरा लग्नासाठी तयार असते पण हसू गायब असतं. ती नवरदेव येण्याची वाट पाहत असते. तोच स्वराच्या बाबांना तुषारच्या बाबांचा फोन येतो. तुषारचे बाबा सांगतात, हे लग्न नाही होऊ शकत. स्वराचे बाबा काळजीने विचारतात, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का?
तुषारचे बाबा काहीच न बोलता फोन कट करतात. खरं तर तुषार दुसऱ्या मुलीला पळवून घेऊन आला होता. ही गोष्ट तुषारचे बाबा स्वराच्या बाबांना सांगायची टाळत होते. फोन कट होताच स्वराचे बाबा चक्कर येऊन पडतात. सगळे त्यांच्या जवळ जातात. सागर त्यांच्या तोंडावर पाणी मारतो तसे ते शुद्धीत येतात. युक्ता पाणी प्यायला देते. पाणी पिऊन स्वराचे बाबा फोनवर जे बोलणं झालं ते सांगतात. सगळ्यांना ऐकून खूप मोठा धक्का लागतो. स्वरा आणि आई बाबांना मिठी मारून रडायला लागते. आतूला पण रडू येतं पण आतू त्या तिघांना सावरण्याचा प्रयत्न करतात. वहिनी तुम्ही काळजी करू नका, आपल्या स्वराला यापेक्षा चांगलं स्थळ मिळेल. ताई स्थळ तर मिळेल पण सगळे तर मुलीला दोष देतील ना? लोक तर काही पण बोलतात. त्यांनी जर स्वराबद्दल गैरसमज केला तर माझ्या स्वराशी कोण लग्न करेल? लग्न कोणत्या कारणामुळे मोडलं हे आपल्याला माहिती आहे. आपण जर जगाला ओरडून ओरडून पण सांगितलं तरी कोणी विश्वास नाही ठेवणार ताई. माया ताई काहीच बोलत नाही आणि विचार करून बाजूला जातात. मायाताईंची हालत बघून सागर, केतन आणि त्याचे बाबा मायाताईंजवळ जातात. सागर आईला मिठी मारतो आणि शांत हो म्हणतो. आई भरलेल्या डोळ्यांनी सागरकडे पाहत म्हणते, सागर तुझ्या आई आज तुझ्याकडे काही मागितलं तर तू देशील? सागर आईचे अश्रू पुसत म्हणतो, आई आज नाही, तू जेव्हा जेव्हा मागशील तेव्हा तेव्हा हा सागर तुझं ऐकेल. माया थोडं कचरत बोलतात, सागर तू लग्न करशील आपल्या स्वरासोबत? सागर शॉक होऊन, काय? सागरचे बाबा पण म्हणतात, माया तुम्ही काय बोलताय? माया सागरच्या बाबांकडे बघून म्हणतात, स्वरा आणि सागरचं लग्नाला काय हरकत आहे? स्वरा किती समंजस आहे हे आपल्याला लहानपणापासून माहिती आहे आणि सागरसाठी दुसरी कुणी शोधण्यापेक्षा आपली स्वराच योग्य आहे सागरसाठी. सागरच्या बाबांना पण मायाचं म्हणणं पटतं. ते सागरकडे पाहत म्हणतात, सागर तू तयार आहेस का लग्नासाठी? सागर आईकडे पाहत हो म्हणतो. बरं माया, सागर तर तयार आहे पण स्वराचं काय? त्याचं मी बघते. आणि मायाताई दादा वहिनीजवळ येऊन त्यांचं जे बोलणं झालं ते सांगतात. मायाचं बोलणं त्या दोघांना पण पटतं. स्वरा तर शांतच असते. युक्ता तिला समजावत होती. स्वराला तर विश्वास बसत नव्हता की सागर तिच्यासोबत लग्न करायला तयार कसा झाला ते. स्वराला तर काय करावं काही सुचत नाही. माया स्वराजवळ येत म्हणतात, स्वरा एक दोन दिवस आधी तुझी मी मस्करी केली होती तुझ्या आणि सागरच्या लग्नाची, पण आता मी मस्करी नाही करत आहे. स्वरा पण होकार देते तसं सगळ्यांना आनंद होतो. दोघं पण लग्नासाठी तयार असतात. स्वराची तर आधीच तयारी झालेली होती. सागर तयारी करत होता. शेरवानीमध्ये तो पण खूप भारी दिसत होता. आई त्याच्याकडे बघून त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, thank you सागर, आईच्या शब्दाला मान दिल्याबद्दल. तो आईचा हात हातात घेत म्हणतो, आई प्लीज thank you नको बोलूस. आणि आई कधीही तिच्या मुलांचं चांगलं व्हावं असंच पाहत असते. त्यात मी तुला साथ दिली. आई त्याच्या डोळ्यात बघून त्याला विचारतात, सागर तू स्वराला बायको म्हणून मनापासून स्वीकारशील ना? सागर पण आईच्या डोळ्यात बघून म्हणतो, हो गं माझी मदर इंडिया. या आईसाठी सागर स्वराचा मनापासून स्वीकार करायला तयार आहे. त्याचं बोलणं ऐकून आईला खूप आनंद होतो. तोच केतन आईजवळ येत म्हणतो, आता तर आई खूप जास्त आनंदी असणार. आता काय दुसरी सून पण येईल, मग तर आपल्या आईचं प्रमोशन होईल. सागर पण म्हणतो, काय मग सासूबाई हॅपी ना? आई सागरला मारत चावट कुठला. आणि मला काय म्हणतोस रे, आता तर तुझी पण मजा येणार आहे. आता तर तुझी हक्काची बायको स्वरा येणार आहे तुझ्यासोबत रोज भांडण करायला.
सागर भुवया उंच करून आईकडे पाहतो. आई त्याच्या गालाला मारत म्हणतात, स्वराने भांडण केलं तरी तू शांत राहायचा प्रयत्न कर, कारण तिच्यासाठी हे सगळं खूप वेगळं आहे. तिची काळजी घेशील, तिला सांभाळून घेशील. हो गं मदर इंडिया तोच गुरुजी आवाज देतात. मायाताई सागरला घेऊन येतात. स्वरा सोबत युक्ता आणि तिची आई असते. पण त्या पण बाहेर येत असतात. युक्ता स्वराला म्हणते, स्वरा आता टेन्शन नाही ना तुला? स्वरा हसून नाही म्हणते. बरं स्वरा, आता तू माझी वहिनी होणार मग? स्वरा युक्ताला मारत म्हणते, ए मी तुझी वहिनी नंतर, आधी तुझी बेस्ट फ्रेंड. तशा दोघी हसतात. जसं स्टेजजवळ येतात तशी स्वराच्या मनात चलबिचल चालू होते. पण ती स्वतःला सावरत सागरच्या शेजारी येऊन बसते. मायाताईंनी स्वराचा हात सागरच्या हातात दिला आणि स्वराच्या बाबांना कन्यादान करायला सांगितले. दोघांचा हात एकमेकांच्या हातात असल्यामुळे त्यांना वेगळं वाटत होतं. स्वरा सागरकडे पाहते. सागर पण तिच्याकडे पाहतो. त्यांची नजरानजर होताच ते गुरुजीकडे पाहतात. दोघांच्या आयुष्यात काय होतं हे दोघांना पण कळत नव्हतं. पण हृदयात कुठेतरी एकमेकांबद्दल सॉफ्ट कॉर्नर तयार होत होता. गुरुजी बोलले तसे दोघे फेरे घेण्यासाठी उभे राहिले. एक एक फेरा घेत असताना गुरुजी त्याचं महत्त्व सांगत होते. फेरे झाल्यानंतर ते खाली बसतात आणि पुढल्या विधी पार पडतात. सागर त्याच्या नावाचं मंगळसूत्र स्वराच्या गळ्यात घालतो. नंतर तिला सिंदूर भरतो. त्याला स्वरा आणि त्याच्या मागच्या सगळ्या काही गोष्टी आठवत असतात. कसे भांडत एकमेकांसोबत. तो विचार झटकून गुरुजींकडे लक्ष देतो. सगळे विधी पूर्ण मनाने करून त्यांचं लग्न पार पडले आणि त्या दोघांनी सगळ्या मोठ्या लोकांचे आशीर्वाद घेतले. बिदाई झाल्यानंतर स्वरा सागरसोबत घरी आली. घरी तिच्या गृहप्रवेशासाठीच छोटीशी तयारी केली होती. स्वरा आणि सागर दरवाजाच्या बाहेर उभे होते. युक्ता स्वराला म्हणते, उखाणा घ्या आणि आत या. सागरला हे आवडत नव्हतं, पण तो आईबाबांसाठी सगळं काही करत होता. स्वरा उखाणा घेते. पैठणीवर शोभे नाजूक मोरांची जोडी, सागररावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. उखाणा ऐकून सगळे टाळ्या वाजवतात. तिचा उखाणा ऐकून सागरच्या चेहऱ्यावर पण हलकंसं हसू आलं. केतनदा म्हणतो, स्वरा अजून एक उखाणा घे. स्वरा मान हलवून हो म्हणते. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा, सागरराव आपल्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. तिचा उखाणा ऐकून तर सागर ब्लँक होतो. स्वरा खूप प्रेमाने आणि मनापासून उखाणे घेतले होते. सागरला पण तिचे उखाणे आवडले. युक्ता सागरकडे पाहत म्हणते, दा आता तू. सागर आईकडे पाहतो आणि नाही म्हणतो. आई स्वराला म्हणतात, स्वरा माप ओलांडून आत या दोघं. स्वरा माप ओलांडून गृहप्रवेश करते. त्या घरात येताना तिला कधी काही वाटलं नाही, पण तिला खूप वेगळं वाटत होतं आज. तिला अजून पण विश्वास नव्हता की सागरने तिच्यासोबत लग्न केलं आहे. माया युक्ताला सांगतात, स्वराला तुझ्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी घेऊन जा. युक्ता आईला बोलणार तोच आई म्हणतात, उद्या सागरच्या रूममध्ये घेऊन जाशील. सत्यनारायणची पूजा झाली. डोक्यात टपली मारते आणि हसत स्वराला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. स्वरा आणि युक्ता दोघं पण फ्रेश होतात आणि झोपून जातात. सागर पण फ्रेश होऊन बेडवर पडतो आणि स्वराबद्दल विचार करत असतो. आईच्या सांगण्यावरून स्वरासोबत लग्न तर केलं खरं, पण पुढे काय होणार आहे हे देवालाच माहिती. आणि तो स्वराचा विचार करत झोपून जातो. स्वरा आणि सागरचं लग्न तर झालं. त्यांचं वैवाहिक जीवन पुढे कसं वळण घेतं बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.
आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.